आपलं जीवन, आपल्याला मिळालेलं जीवन हे अमूल्य आहे. त्याचं काहीही मोल होऊ शकत नाही कशामध्येही. ते वाया घालवू नका. आपलं जीवन हे अतिशय सुंदर आहे, याचं सौंदर्य तुम्ही खुलवा. आणि माझा तिसरा मुद्दा असा आहे की शत्रूपासून सावध व्हा. हा शत्रू फक्त सीमेपलीकडचा नाही आहे. हे तुमच्या माझ्या हातामध्ये हे जे उपकरण आहे, हा टाइम बॉम्ब आहे. या उपकरणातनं आपल्या डोळ्यावाटे, कानावाटे जी काही माहिती जाते, यांनी नुसते डोळे खराब होत नाही. डोळे खराब झाले तर डॉक्टर लोक ते दुरुस्त करतील, पण यांनी जे डोकं खराब होतं ते डोकं कोणीही दुरुस्त करू शकत नाही. कुठल्याही प्रकारच्या सवयीपासून, व्यसनांपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि जितकं आपलं आयुष्य, आपलं जीवन सुंदर करता येईल तेवढा आपण प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अध्ययनासाठी या व्हिडिओचा उपयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.